पण आज 1 कोटी 90 लाख बहिणींच्या खात्यात पैसे पोचले.
लाडक्या बहिणींना संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर दुपारी 4 वाजेपासून संक्रांतीचा बोनस आणि जानेवारीचा हप्ता खात्यात येणार. मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष ठेवा. 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आणि लगेच 3000 रुपये आणि अजून 830 रुपये जमा झाल्याचा मेसेज देखील येणार आहे. लाडक्या बहिणीला मकर संक्रांतीनिमित्त आश्चर्याचा धक्का देत एक मोठं गिफ्ट देण्याचं देखील महायुती सरकारने ठरवलेलं आहे. लाडक्या बहिणींसाठी आज 3 विभागात पैसे येणार आहे, ज्यामधून 15 जिल्ह्यांची निवड झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या 15 जिल्ह्यात हे पैसे येतील ते देखील सांगणार आहेतच, पण नवीन निकषानुसार आता कठोर पडताळणी झालेली आहे आणि ज्यानुसार 60 लाख बहिणा योजनेतून बाहेर गेलेल्या आहेत. आता हे पैसे 2 कोटी 46 लाख महिलांना मिळणार नसून त्यामधून 60 लाख महिला वजा झाल्या आणि आता फक्त पैसे 1 कोटी 86 लाख महिलांनाच मिळणार आहेत. 1 कोटी 86 लाख महिलांना आज मेसेज त्या ठिकाणी येणार आहे. काहींना आज कमीच पैसे मिळणार आहेत. काही अशाही महिला असणार आहेत की ज्यांना जो हप्ता आहे तर तो 500 रुपयाने कमी मिळणार आहे, तर काही महिलांना तोच हप्ता फक्त 500 रुपयेच देखील मिळणार आहे. तर का हे त्या ठिकाणी होणार आहे याचं कारण देखील व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. पण कोणत्या महिलांना संक्रांतीचं गिफ्ट आता मिळणार आहे? आता ज्या राहिलेल्या महिला आहेत लिस्टनुसार, म्हणजे आता जी लिस्ट तयार करण्यात आलेली आहे पात्र महिलांची, त्यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आहे, कारण की त्यांना 2 मेसेज येणार आहे. 1500 रुपये, लगेच 3000 आणि लगेच 830 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. लाडक्या बहिणीला महायुती सरकारने एक मोठं गिफ्ट देण्याचं ठरवलेलं आहे. दुपारपासूनच याची वाटपाची सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. कोणते 15 जिल्हे आज असणार आहे, कारण की एक मोठी घोषणा झाली ज्यामध्ये नवीन वर्षानिमित्त मकर संक्रांतीचं औचित्य साधून संक्रांतीनिमित्त लाडक्या बहिणींना एक मोठं गिफ्ट देण्याचं देखील वचन आहे. अन्नपूर्णा योजनेच्या पैशाची देखील आज तारीख ठरवण्यात आलेली आहे, त्यामुळे आज महिलांच्या खात्यामध्ये पैशांचा पाऊस पडणार आहे. आता ही एक आनंदाची बातमी आलीच होती, पण त्यातच एक दुःखद बातमी लाडक्या बहिणींसाठी समोर आली की 60 लाख बहिणा योजनेतून बाहेर गेलेल्या आहेत. चर्चा सुरू होती, पडताळणी होणार, सगळं होणार याची चर्चा सुरू होती, पण काल जे राष्ट्रवादीचे एक ज्येष्ठ नेते आहेत छगन भुजबळ, तर त्यांनी देखील लाडक्या बहिणींविषयी एक सूचना लाडक्या बहिणीला दिलेली आहे. आता ज्या महिला बाहेर पडणार आहेत, ज्यांच्यावर कारवाई होणार आहे, तर ती कशा पद्धतीने होणार आहे आणि त्यांना अर्जंटमध्ये काय करायचं आहे ते एकदा काय म्हणाले एकदा हे समजून घ्या. आणि लगेच आजच्या 15 जिल्ह्याची कोणती यादी आहे, किती बहिणी शिल्लक राहिलेल्या आहेत, शिल्लक राहिलेल्या बहिणींना कोणतं गिफ्ट मिळणार आहे ते आपण समजून घेऊ. पण एकदा छगन भुजबळ काय म्हणाले बहिणींविषयी ते एकदा जाणून घ्या.
लोकांना सांगावं की या नियमात बसत नाही, त्यांनी स्वतःहून आपली नावं काढून घ्यावी, नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल. मागचं जे झालं ते आपण आपल्या लाडक्या बहिणींना अर्पण करून टाकलं.
लाडकी बहीण योजनेचे निकष कठोर करण्यात आलेले आहे आणि काही ठिकाणी तक्रारी आलेल्या आहेत. कागदपत्रांची फेर तपासणी सुरू आहे. ज्या महिलांनी खोटी माहिती दिली आणि जो लाभ आहे तो घेतला तर त्यांच्यावर आता कारवाई होणार हे सिद्ध झालं आहे. तर त्यांनी कारवाई होऊ नये म्हणून काय करायचं आहे की स्वतःहून अर्ज करायचा आहे, स्वतःहून सांगायचं आहे की आम्ही निकषात बसत नाही आहोत, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणार नाही, मागचे पैसे त्यांना तसेच राहतील, पैसे त्यांच्याकडून वसूल केले जाणार नाही. पण आता सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की आता गुड न्यूज जे आहे की आता जे योजना आहेत, ज्या योजनेच्या अंतर्गत जे पैसे मिळणार होते त्याचा हप्ता, जानेवारीचा हप्ता आणि अजून 830 देखील लाडक्या बहिणींच्या खात्यात त्या ठिकाणी येणार आहेत. तर डबल गिफ्ट महायुती सरकारकडून महिलांना मिळणार आहे. 9 वर्ष आणि संक्रांत याचं औचित्य साधून हे गिफ्ट आजच बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहे. रक्षाबंधनाच्या वेळेस जसं तुम्हाला आठवत आहे बघा की 2 हप्त्यांचे पैसे एकत्र मिळाले होते, तर सरकार आज त्या ठिकाणी आजपासूनच लाडक्या बहिणींना 1.5 अधिक 1.5 म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्यांचे जे हप्ते आहे एकत्रितपणे जे आहे तुम्हाला आज त्या ठिकाणी मिळू शकतात. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे मिळणार आहे त्याची यादी आपण घेणार आहोत. पण जे अन्नपूर्णा योजनाचे 830 रुपये होते बघा, 830 रुपये प्रति सिलेंडरपणे महिलांच्या बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी एक छोटीशी गोष्ट करायची आहे. आता पहा, जानेवारीचा हप्ता, फेब्रुवारीचा हप्ता, हे जे हप्ते आहे हे नियमितपणे तुम्हाला मिळतीलच, पण हे अधिकचे एका विशेष योजनाचे 830 रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे बघा. ते कुठलं काम आहे ते एकदा समजून घेऊयात आणि लगेच आजचे कोणते 15 लाभार्थी जिल्हे असणार आहेत, कोणत्या विभागातून पैसे तुम्हाला आज वाटप होणार आहे त्याविषयीची माहिती. आता हे 830 एक गॅस सिलेंडरचे पैसे आहे, ज्याची योजनाचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, ज्याच्या अंतर्गत दरवर्षी 3 गॅस सिलेंडरची सबसिडी तुम्हाला देण्यात येते. आता 2024 मध्ये योजना सुरुवात करण्यात आली होती. 3 जे आहे 3 सिलेंडरचे पैसे तुम्हाला देण्यात येणार होते. आता 3 सिलेंडर 830 रुपयाप्रमाणे जर आपण त्या ठिकाणी म्हटलं तर 830 830 830 म्हणजे जवळपास हे 2500 रुपयाहून अधिक पैसे त्या ठिकाणी दरवर्षी होत असतात. 24 संपलेलं आहे, 25 सुरू झालेलं आहे. त्यामुळे मागचे 2500 आणि या वर्षातले 2500 तब्बल 5000 रुपयाचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता भरपूर महिलांना हे पैसे मिळालेले नाही आहेत, तर तुम्हालाही अजून मिळाले नसतील तर कमेंट करा, कारण की आता तुम्हाला एक काम अर्जंट करायचं आहे बघा. तर डबल गिफ्ट मिळवण्यासाठी हे काम तुम्हाला अर्जंट करणं गरजेचं आहे. तर ते काय करायचं आहे, तर जो तुमचा गॅस कनेक्शन आहे जे पुरुषांच्या नावे जर असेल तुमच्या घरामध्ये, तर उदाहरणार्थ तुमचा HPचा असेल किंवा इंडियन ऑइलचा असेल किंवा भारत गॅसचा असेल, इंडियनचा असेल, तर तुम्ही काय करायचं आहे, पुरुषाच्या नावावरचं जे गॅस सिलेंडर आहे ते महिलांच्या नावे हस्तांतरण करून घ्यायचं आहे. आता जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला तुमच्या घरामध्ये आहे तर त्या महिलांच्या नावे ते गॅस कनेक्शन ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तर ट्रान्सफर करून घेण्यासाठी एक छोटासा अर्ज असतो, तो तुमच्या गॅस डीलरकडे जाऊन तो अर्ज जमा करून द्यायचा आहे आणि तो जमा केला की तुमचं गॅस कनेक्शन जे आहे पुरुषाच्या नावावर महिलेच्या नावावर ट्रान्सफर होईल आणि लगेच बुकिंग करून घ्यायचं आहे. तुमच्या गॅस कनेक्शनचं जे बुकिंग आहे गॅस सिलेंडरचं ते बुकिंग केलं की बुकिंग केल्यानंतर 48 तासाच्या आत हे 830 रुपये तुमच्या खात्यात जमा होत असतात. आता यासाठी ट्रान्सफर करण्यासाठी लागणारा कालावधी 5 ते 6 दिवसाचा असू शकतो, पण ते अर्जंटमध्ये तुम्ही काम करून घ्या, कारण की तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत? आता लक्षपूर्वक ऐका, मकर संक्रांतीचा बोनस हा वाटप होणार आहे. तर कोणते जिल्हे आहेत? तर 12 जिल्ह्यांची ते 12 ते 15 जिल्ह्यांची यादी सादर केलेली आहे. या यादीतील पहिला जिल्हा आहे बघा परभणी. आता परभणी हा मराठवाड्यातील जिल्हा आहे. छत्रपती संभाजीनगर जो आहे तर तो दुसरा जिल्हा आहे, पूर्वीचा औरंगाबाद आहे. त्यानंतर इकडचं जर आपण त्या ठिकाणी खानदेशातील 1-2 जिल्हे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये आहे बघा जळगाव. तर जळगाव हा जो जिल्हा आहे. त्यानंतर धुळे आहे बघा, धुळे जिल्ह्याचं देखील नाव हे नेहमी त्या ठिकाणी येत असतं. पाचवा जिल्हा आहे बघा नंदुरबार. नंदुरबारमध्ये देखील अर्जंट पैसे वाटपाचे आदेश जे आहे ते देण्यात आलेले आहे. सहावा जिल्हा नाशिक विभागातून आहे बघा, स्वतः नाशिक जिल्ह्यामध्येच याचे पैसे त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यानंतर नागपूर विभागामध्ये नागपूर हा जिल्हा आहे. त्यानंतर गोंदिया बघा, जो गोंदिया आहे त्या ठिकाणी गोंदिया जो जिल्हा आहे. त्यानंतर इकडे कोकण विभागातून जर 2 जिल्ह्यांची जी यादी जी देण्यात आली आहे, 2 जिल्हे जे आहेत ते समाविष्ट करण्यात आले आहे, ज्यामध्ये रत्नागिरी जिल्हा आहे. त्यानंतर आहे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे कोकण जिल्ह्यातील 2 जिल्हे असणार आहे. त्यानंतर सोलापूर आहे, सोलापूर हा जिल्हा आहे. त्यानंतर 12वा जिल्हा आहे बघा कोल्हापूर. तर हे जे 12 जिल्हे आहेत ते प्रथम याच्यामध्ये पैसे येणार आहेत. आता तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आलेले आहेत तर ते कमेंट करून कळवा, कारण की आता घरकुले जे घरकुल आहे 20 लाख घरकुल देखील मंजूर करण्यात आलेले आहे. सरकारमार्फत 20 लाख घरकुल देखील महिलांना आता मिळणार आहे. महिलांना शिलाई मशीनचं वाटप देखील होत आहे. आणि ज्या महिला आता शेतकरी महिला आहेत की ज्यांना महिला जे नमो शेतकरी आणि किसान सन्मान निधीचे हप्ते येत आहे, तर त्यांचे कदाचित लाडकी बहीण योजनेचे हप्ते बंद होणार का, तर याविषयी देखील काही विधान जे कृषी मंत्री आहेत कोकाटे त्यांनी देखील केलं होतं. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा की आतापर्यंत किती हप्ते मिळाले, तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेताय का, संक्रांतीचा बोनस तुम्हाला जमा झालाय का, तर याविषयी नक्कीच कमेंट करून कळवा. आणि अर्जंटमध्ये जर तुम्ही अपात्र होण्याच्या जर याच्यामध्ये असाल, म्हणजे घरामध्ये फोर व्हीलर असेल, कोणी आयकर दाता असेल, उत्पन्न 2.5 लाखाच्या वर जात असेल, तो स्वतःहून अर्ज करा असं आवाहन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर नक्की तो अर्ज करून आपलं जे नाव आहे तो स्वतःहून त्या ठिकाणी अर्ज करून ते रद्द करून घ्या असं त्यांनी सांगितलं होतं. तर नक्कीच तुमचं याच्यावर काय मत आहे कमेंट करून कळवा. धन्यवाद.